नांदेड जिल्हा बांधकाम कामगार सेना जिल्हाप्रमुख शिवसेना शिंदेगट सुनील मदनुरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. यावेळेस राजेश्वर मारुती कावटवार यांची शिवसेना बांधकाम कामगार सेनेच्या देगलूर तालुक्याच्या दक्षिण प्रमुखपदी निवड करण्यात आली. तसेच कृष्णा संजय मंगलावार यांची उपतालुका प्रमुख बांधकाम कामगार सेना म्हणून या ठिकाणी निवड करण्यात आली. तसेच हुल्लाजी सुभाष हजारे यांची उपशहर प्रमुखपदी देगलूर दक्षिणच्या बांधकाम कामगार सेनेच्या उपशहर प्रमुखपदी निवड करण्यात आली. यावेळेस सुनील मदनुरे पाटील यांनी सर्व कार्यकर्त्यांना सूचना दिल्या की प्रत्येक बांधकाम कामगारांचा जो पण प्रश्न असेल तो आपण सोडवला पाहिजे. बांधकाम कामगारांना जे सुखसुविधा मिळत नाहीत, तसेच बिल्डरकडनं त्यांना कुठल्याच सुविधा फॅसिलिटीज मिळत नाहीत, त्या मिळवून देण्याचं काम या ठिकाणी बांधकाम कामगार सेना करेल. आपल्या जिल्ह्याचे नेते हेमंतभाऊ पाटील हे आपल्या पाठीशी खंबीर उभे आहेत. तसेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हे सुद्धा आपल्यासोबत आहेत. त्यामुळं आपण हे काम नेटानं आणि जोमानं निश्चित करूया आणि शिवसेना हा पक्ष नांदेड जिल्ह्यात एक नंबर करूया.